नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती आणि इतर सरळ सेवा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलवर परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न येतातच आणि त्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि तो जर आपण जिल्ह्यांनुसार समजून घेतला तर आपल्याला तो सोपा जातो. ठीक आहे, तर याचकरिता मी आजपासून तुम्हाला छत्तीस जिल्ह्यांची माहिती आणि नैसर्गिक पूर्ण भूगोल शिकवणार आहे. हा आपल्या या भूगोलचा भाग एक राहणार आहे आणि या पूर्ण लेक्चर सिरीजमध्ये आपण मेगा जी के बॅच पाहत आहे. आपली दोन बॅच आहेत, एक म्हणजे मेगा जी के बॅच आणि दुसरा आहे आपला टार्गेट बॅच. ठीक आहे, यामध्ये आपण पाहत आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर आपण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याची सुरुवातपासून संपूर्ण नवीन अपडेटनुसार माहिती पाहणार आहे. आज पाहणार आपण प्रशासकीय विभाग आणि त्यामधील सर्व छत्तीस जिल्हे. प्रशासकीय विभाग व त्या प्रशासकीय विभागातील जिल्हे आज पाहणार आहे आपण. मित्रांनो, महाराष्ट्र या नवीन राज्याची स्थापना जी झाली होती ती झाली होती एक मे एकोणीसशे साठला आणि सुरुवातीला म्हणजेच एक मे एकोणीसशे साठला या दिवशी महाराष्ट्रात एकूण सव्वीस जिल्हे होते आणि या स सव्वीस जिल्ह्यानंतर प्रशासकीय कारणांसाठी दहा नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली. तर आता महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर एकूण छत्तीस जिल्हे. कोणत्या जिल्ह्यापासून कोणत्या जिल्ह्यापासून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली आणि केव्हा झाली याकरता आपण एक स्वतंत्र व्हिडिओ पाहणार आहे. तर पहा मित्रांनो, प्रशासकीय विभागामध्ये कोणते कोणते विभाग येतात? तर एक अमरावती, दोन येते छत्रपती संभाजीनगर, तीन औरंगा कोकण, चार पुणे, पाच नाशिक आणि सहा नागपूर. आधी औरंगाबाद जे नाव होते ते आता छत्रपती संभाजीनगर झालेले आहे. तर असे एकूण महाराष्ट्रात सहा प्रशासकीय विभाग आहेत. ठीक आहे, आणि या सहा प्रशासकीय विभागामध्ये छत्तीस जिल्हे विभागलेले आहेत. आता आपण पाहणार आहे की कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये कोणता जिल्हा येतो. तर आधी पाहू आपण अमरावती. अमरावतीमध्ये येतो अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ आणि वाशिम. हे जिल्हे तुम्हाला पाठ करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही हे रिपीट जरी केले तरी ॲटोमॅटिकली पाठ होऊन जाईल. पहा, अमरावतीमध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वाशिम. दुसरा प्रशासकीय विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड, परभणी, बीड, जालना आणि हिंगोली. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मला की धाराशिव या जिल्ह्याचे आधीचे नाव काय होते.
पुढचा प्रशासकीय विभाग आहे कोकण. कोकणमध्ये येतात मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. आपण भूगोल पाहत असताना नकाशा वाचनसुद्धा करणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते लवकर कळेल. ठीक आहे, पुढचा प्रशासकीय विभाग पाहू. पुढचा प्रशासकीय विभाग आहे पुणे. पुणेमध्ये येते कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा. पाचवा प्रशासकीय विभाग आहे नाशिक. यामध्ये येते नगर, धुळे, जळगाव, नाशिक आणि नंदुरबार. आणि शेवटचा प्रशासकीय जिल्हा आहे नागपूर. यामध्ये येते भंडारा जिल्हा, गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा आणि गोंदिया जिल्हा. तर मित्रांनो, हे होते आपले महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग आणि त्या प्रशासकीय विभागामधील जिल्हे. आता आपण पाहणार आहे की प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या जिल्ह्याची माहिती, त्या त्या जिल्ह्याच्या क्षेत्रफळापासून नैसर्गिकरित्या सर्व नदी, पहाड, शिखर, मैदाने सर्व व्यवस्थित पाहणार आहे आपण. त्याकरिता आपल्या या चॅनलसोबत जुळून राहा आणि सोबतच आपण या चॅनलमध्ये अंकगणित हा विषयसुद्धा अतिशय व्यवस्थितरित्या पाहत आहे, ज्यामध्ये आपण झालेल्या प्रश्नपत्रिकेमधून गणित घेत आहे आणि मराठी व्याकरणसुद्धा आपण लवकरच सुरू करणार आहे. तर चॅनलसोबत जुळून राहा. तुमच्या सोबतच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.